गेले अनेक दिवस प्रतीक्षेत असलेल्या रत्नागिरी sindhudurg लोकसभेच्या मतदारसंघासाठी अखेर महायुती भाजपचे उमेदवार नारायण राणे यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. त्यामुळे कणकवलीत राणेंच्या कार्यकर्त्यांकडून जोरदार जल्लोष करण्यात आला. कणकवली येथे भाजपच्या कार्यालयाजवळ तसेच कणकवली पटवर्धन चौक येथे फटाके लावून भाजपा आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांनी जोरदार जल्लोष केला. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अबिद नाईक, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा संजना सावंत, कणकवलीचे माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष संदीप मेस्त्री, शहराध्यक्ष अण्णा कोदे, निखिल आचरेकर, सचिन पारधिये, माजी नगरसेवक शिशिर परुळेकर, स्वप्नील चिंदरकर, माजी नगरसेवक मेघा गांगण, जिल्हा बँक संचालक विठ्ठल देसाई, सुशील पारकर, समीर सावंत, माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे, राजू हिर्लेकर, राजा पाटकर, परशुराम झगडे, नवराज झेमणे, तेजस लोकरे यांच्यासह अन्य उपस्थित होते.
खरंच अतिशय आनंद झाला सर्व कार्यकर्त्यांना आणि त्याच ताकदीने कार्यकर्ते काम करतील. आणि मी तुम्हाला नक्कीच सांगतो की जवळजवळ अडीच लाखाच्या मताधिक्याने राणे साहेबांचा विजय हा निश्चित आहे.
जवळपास बघितलं आपण
पासून अभिनंदन करतो आणि महायुतीच्या सर्व नेत्यांचे, शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, यांचे यांचे देखील आम्ही भाजपचे कार्यकर्ता म्हणून किंवा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष या नात्याने या ठिकाणी आभार व्यक्त करतो की राणे साहेबांसारख्या ज्येष्ठ नेत्याला आपण रत्नागिरी sindhudurg जिल्ह्याच्या लोकसभेसाठी आणि भारतीय जनता पार्टी ज्या मतदारसंघामध्ये प्रथमच पन्नास वर्षामध्ये लढते त्या ठिकाणी संधी दिली. त्यामुळे या ठिकाणी आम्ही भाजपच्या वतीने सामंत बंधूंचे देखील आभार मानतो. पुन्हा एकदा पंतप्रधान करणं आणि मोदी साहेबांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी महायुतीच्या नेत्यांनी किंवा सामंत बंधूंनी जो घेतलेला निर्णय आहे त्या निर्णयाचा आम्ही भाजपचे कार्यकर्ता म्हणून आम्ही निश्चितपणे समर्थन करतो.
Sindhudurg जिल्ह्यातील सहकार चळवळ जी आहे ती पूर्णतः राणेंच्या पर्यायानं भाजपच्या ताब्यात आहे आणि विठ्ठल देसाई जिल्हा बँकेचे संचालक आपल्यासोबत. विठ्ठलजी, काय सांगाल, कशा प्रकारे रणनीती? विठ्ठल देसाई काम करण्यावर माहीर आहेत बोलण्यापेक्षा. आपल्यासोबत एक लेडीज
म्हणूनच गेल्या पंधरा दिवस या निर्णयाची वाट बघत होतो. मी आज या निमित्ताने महायुतीतल्या सर्वच नेत्यांचं आभार मानते की त्यांनी राणेसाहेबांच्या नावाचे घोषणा केलेली आहे आणि आमच्या सर्व महिला शक्तीचं या जिल्ह्यामध्ये मतदान सुद्धा जास्त आहे, त्याच्यामुळे आम्ही जेवढं काय शक्य आहे ते जास्तीत जास्त मतदान राणेसाहेबांच्या पाठीशी उभं करण्याचं काम करत आहोत. प्रचार यंत्रणा राबवत असताना अनेक महिलांसाठी राणेसाहेबांच्या केंद्रीय मंत्री असताना एम एस एम ईच्या जो त्यांचा विभाग त्या अंतर्गत अनेक महिलांसाठी योजना राबवल्या गेल्या, त्याचा फायदा आज आम्हाला महिलांच्या चेहऱ्यावर दिसतोय. प्रत्येक महिलेचं असंच आहे की राणे साहेब खासदार म्हणून जायला पाहिजे असं त्यांचं आहे. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीशी नक्कीच उभे राहणार आहोत.
सर्वप्रथम आधी राणे साहेबांचं अभिनंदन आणि सर्व कार्यकर्त्यांमध्ये आपण उत्साह बघतच आहात आणि शंभर टक्के आमचा विजय हा निश्चित झालेलाच आहे. फक्त आता आम्ही सात जूनची वाट बघतोय की ज्या दिवशी निकाल लागेल आणि राणे साहेब अधिकृत खासदारकीसाठी आमचे माननीय राणे साहेबांचं नाव येईल.
तो की एक आठ दिवसापूर्वी विनायक राऊतांनी
हे मी तुम्हाला ग्वाही देतो आणि राणे साहेबांच्या पाठीशी पूर्ण ताकदीने शिंदे शिंदे साहेब उभे राहील हे मी तुम्हाला सर्वांच्या साक्षीने सांगतो. आणि भानगड बाबा नमस्कार. सर्वप्रथम मी राणे साहेबांचं अभिनंदन करतो. आम्हाला सुद्धा आदेश आहे पूर्ण ताकदीने राणे साहेबांच्या पाठीशी उभं राहायचं. आता सुद्धा टी व्हीवर माननीय मंत्री उदय सामंत यांची बाईट झाली, त्यांनी पण सांगितलं की राणे साहेबांच्या पाठीशी पूर्ण ताकदीने उभं राहायचं. आणि आता संदीप साहेबांनी बोलल्याप्रमाणे kudal आत सुद्धा आम्हीच लीड देणार.
सन्माननीय दीपकभाई असतील, सन्माननीय उदय सामंत असतील आणि विशेष करून नाव मी घेईन की ज्यांचा थोडा आग्रह या सगळ्या लोकसभेसाठी होता, हे जे सन्माननीय किरण सामंत, या सगळ्यांच्या सामंजस्याच्या भूमिकेला खरं तर भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्ष म्हणून मी खरं त्यांना धन्यवाद देतो. कारण कोकणच्या विकासाची खरं तर ही निवडणूक आहे, राष्ट्राच्या विकासाची निवडणूक आहे आणि ह्या सगळ्याचा विचार ह्या कोकणातल्या सगळ्या प्रमुख नेत्यांनी केला आणि त्यातून एक चांगल्या पद्धतीने सगळेजण एकसंध राहतील अशा प्रकारचं सन्मान्य नारायणराव राणे साहेबांच्या नेतृत्वाखालची उमेदवारी नारायणरावांना सगळ्यांनी बहाल केली आणि सगळे महायुतीतले सगळे घटक पक्ष जे आहेत ते सगळे राणे साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील. आणि जे आम्ही आतापर्यंत सगळ्या सभांमध्ये महायुती म्हणून म्हणतोय की अडीच लाखाचं मताधिक्य या sindhudurg जिल्ह्यातून सन्मान्य राणे साहेबांना मिळेल, महायुतीला मिळेल, ती गोष्ट पूर्णतः खरी होईल. आज एक जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा म्हणून मी खूप स्वतःला भाग्यवान समजतो आणि तो भाग्यवान अशासाठी की गेल्या चव्वेचाळीस वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम इकडे खूप मोठं होतं. गेल्या तर दोन निवडणुका शिवसेनेच्या उमेदवाराला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जिंकून दिल्या आणि शिवसेनेचा खासदार बसला. पण सन्मान्य नारायण राणे साहेबांचा ज्यावेळी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला, पक्षाचा विस्तार झाला आणि या विस्तारीकरणानंतर आज अखेर तो दिवस उघडला उजळला. भारतीय जनता पार्टीचे जे जुने जाणते सगळे कार्यकर्ते आहेत, भारतीय जनता पार्टीमध्ये नव्याने सामील झालेली सगळी कार्यकर्ता मंडळी आहेत आणि सगळी युतीची मंडळी आहेत, या सगळ्यांना मी पुन्हा एकदा मोठ्या विजयासाठी शुभेच्छा देतो. सन्मान्य राणे साहेब हे एक दबंग नेते, पुन्हा एकदा एक विजन असलेला नेता म्हणून, खासदार म्हणून या सगळ्या संसदेमध्ये मोदींचा जो नारा आहे अबकी बार चारशे पार, त्या चारशे मध्ये एक समाविष्ट होतील, पुन्हा एकदा मंत्री होतील आणि कोकणच्या विकासाचा ध्यास जो राणे साहेबांचा आहे, ध्यास जो भारतीय जनता पार्टीचा आहे, त्या सगळ्या ध्यासाला आता कुठेतरी परिपूर्णता येईल. पुन्हा एकदा तुमच्या पत्रकार बंधूंचा आणि सिंधुदुर्गातील सगळ्याच जनतेचे मी आभार मानतो की अशा प्रकारच्या शुभेच्छाने आज आमच्या जे मनात आमचं जे जी गोष्ट होती ती साध्य झाली. धन्यवाद.
राणे यांना उमेदवारी जाहीर, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष म्हणून आपली काय प्रतिक्रिया?
प्रथमतः आमच्या महायुतीच्या प्रमुख राज्याचे नेते मुख्यमंत्री शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचं प्रथमतः मी आभार मानतो. आणि राणे साहेबांना उमेदवारी म्हणजे एक जिंकण्याची हमी असा एक मेसेज आज sindhudurg रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. आणि जो काय मधल्या कालावधीत उदय सामंत असतील, किरण सामंत असतील, तिने आपली लोकशाहीच्या दृष्टीने आपली भूमिका बजावली, परंतु त्यांनी एक सामंजस्याची चांगली भूमिका घेतली. राणे साहेबांसारख्या राणे साहेबांसारख्या ज्येष्ठ एक केंद्रीय मंत्र्यांना त्यांनी का सकाळीच पाठिंबा जाहीर करून एक चांगलं वातावरण निर्माण केलं sindhudurg रत्नागिरीमध्ये, त्याबद्दल त्यांचेही मी आभार मानतो. त्याचबरोबर आज sindhudurg रत्नागिरीमध्ये कोकणमध्ये बॅरिस्टर नाथ पै, दंडवते साहेब यांच्यानंतर आज नाव घेतलं जातं ते आदरणीय राणे साहेबांचंच घेतलं जातं आणि प्रामुख्याने ही मी सांगण्याची गरज नाही, आम जनता सांगते. आणि एक राणे साहेब एक एक व्यक्तिमत्व, एक लोकप्रिय व्यक्तिमत्व, एक दानशूर व्यक्तिमत्व म्हणून आज जिल्ह्यात नाही राज्यात मानलं जातं. त्यामुळे आज चांगल्या प्रतीचं एक महायुतीचा एक आमचा उमेदवार आणि बलाढ्य शक्तीने त्यांना आम्ही निवडून महायुती म्हणून देणार आहोत. आणि त्यांचं एक लोकमत पाहिलं तर एक चांगल्या प्रतीचं लोकमत आहे. आम्हाला जास्त प्रचार करण्याची पण गरज वाटत नाही असं मला वाटतं, कारण का त्यांचं आज गेल्या पंचवीस तीस वर्षातलं राजकारण पाहता त्यांनी समाजकारणावरती जास्त भार दिलेला आहे. त्यामुळे एक चांगल्या मताधिक्याने दोन अडीच लाखाने आमचे भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी बोलले की दोन अडीच लाखाने ते निवडून येतील आणि त्यांना परमेश्वराचा आशीर्वाद आहे आणि लोकांचे सुद्धा आशीर्वाद आहे. आणि आम्ही राष्ट्रवादी म्हणून आदरणीय अजितदादांचा आणि आदरणीय तटकरे साहेबांच्या सूचनेप्रमाणे योग्य ताकदीने आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत आणि त्यांना चांगलं मताधिक्य मिळवून देण्यासाठी आम्ही पूर्ण जिल्ह्यामध्ये खांद्याला खांदा लावून फिरणार आहोत आणि चांगला प्रचार करून त्यांना बहुमताने निवडून देण्याची एवढीच मी ग्वाही देतो.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.